नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGROमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत केलं. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेले शेतीमधील सोलर कॅमेरा आणि जो एकदम कमी रेटमध्ये चार हजार नऊशे नव्याण्णव पहिल्यांदाच किंमत सांगून टाकतो. म्हणजे तुम्ही पुढे व्हिडिओ बघा नाही तर नाही बघा, पण बघा मित्रांनो, कारण कुठला कॅमेरा आहे, ती काय आहे, ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, खाली जे पांढरे बटन दिसतंय ना ते फ्री आहे, सबस्क्राईब करा, चॅनलला सदस्य घ्या की जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओ येतील. मित्रांनो, चला आपण अनबॉक्सिंग करूया. या ठिकाणी अशी ही सोलर प्लेट तुम्हाला मित्रांनो मिळत आहे, ह्याला कुठलीही लाईटीची गरज नाही आणि अशी ही सोलर प्लेट तुम्हाला आपण देत आहोत. बघा या ठिकाणी ही सोलर प्लेट आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य मित्रांनो जोडायचं साहित्य आहे, युजर मॅन्युअल आहे आणि कसा जोडायचा याचा व्हिडिओ आहे. मित्रांनो बघा, हा आहे बुलेट कॅमेरा. बुलेट कॅमेरा ह्याचा वैशिष्ट्य काय, तुम्ही जर ह्या दिशेला लावून ठेवला तर ह्या दिशेचं सगळं रेकॉर्डिंग तुम्हाला करतो आणि तुम्हाला हे रेकॉर्डिंग दिसतं सुद्धा मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये. म्हणजे तुम्ही इथून भारतातून कुठे जर हा कॅमेरा लावला तुमच्या शेतामध्ये तर तुम्ही घरी बसून सगळी शेताची निगराणी, रखवालदारी घरी बसून करू शकता. मित्रांनो, हा कॅमेरा तुम्हाला कुठे मिळेल? NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी हा कॅमेरा मिळेल मित्रांनो. दुसरी गोष्ट, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा वॉटरप्रूफ आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यावर पाणी ओतून दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा केला नळ मी चालू, बघा हे पाणी आणि ह्याच्या खाली मी धरला कॅमेरा आणि कुठलाही पाणी ह्याच्यामध्ये जाणार नाही मित्रांनो, कारण हा वॉटरप्रूफ कॅमेरा आहे. परंतु हा कॅमेरा तुम्ही पाण्यात खाली बुडवायचा नाही, वरून ह्याच्यावर धोधो पाऊस पडू दे, ह्याला काही होत नाही. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, हे सिम कार्ड आणि मेमरी कार्ड या ठिकाणी बसवलेलं जातं. याचा व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला बनवलेला आहे, कसा इन्स्टॉल करायचा कॅमेरा याची सगळी माहिती यूट्यूब चॅनलवर आमच्या आहे. तुम्ही म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. वॉटरप्रूफ कॅमेरा आहे. दुसरी गोष्ट, चोरून न्याला तर काय करायचं, तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग सुद्धा ह्याचं राहू शकतं. मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग असल्यामुळं कॅमेरा जरी चोरून नेला तर चोर तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केला जाऊ गेलेला असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीचा कॅमेरा आहे, बुलेट कॅमेरा ह्याला म्हणतात. फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला घरपोच मित्रांनो हा कॅमेरा मिळेल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, तुमचं फक्त सिम कार्ड घेऊन जरी आमच्या दुकानाला तुम्ही आला तर आम्ही तुम्हाला सिम कार्ड ह्याच्यामध्ये इन्स्टॉल करून कॅमेरा चालू करून देतो मित्रांनो, काही काळजी करू नका. आणि हा कॅमेरा इथंच चालू करून देऊन फक्त तुमच्या तिथं एक खांब रवायचा आहे आणि त्या खांबाला अडकवायचं आहे, त्याचं साहित्य सगळं इथं जोडायचं सुद्धा आम्ही तुम्हाला देत आहोत मित्रांनो. तर हा कॅमेरा खरेदी करण्यासाठी NAVKRANTI AGRO एजन्सीला जरूर भेट द्या. धन्यवाद मित्रांनो. नवीन सालची ही ऑफर तुमच्यासाठी आहे, याचा पुरेपूर फायदा घ्या मित्रांनो.
तर मित्रांनो, इथं कॅमेरा बसवलेला आहे, ह्याच्यामध्ये बुलेट प्रूफ कॅमेरा आहे, पुन्हा ड्युएल लेन्स कॅमेरा आहे. अशा पद्धतीनं मोबाईलवर कसा दिसतो ते तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे मित्रांनो. बघा, असा मोबाईलवर तुमच्या ॲप असतं, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही शेतीची निगराणी घरी बसून करू शकता आणि तुम्ही पाहू शकता. आता हा ड्युएल लेन्स असल्यामुळे डबल ह्याला दिसणार तुम्हाला, बुलेटला सिंगल दिसणार. तर अशा पद्धतीचा कॅमेरे तुम्ही खरेदी करू शकता. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.